आगामी लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. याच पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाच्या प्रक्रियेला वेग आलाय. महायुतीत जास्तीत जास्त जागा मिळाव्यात यासाठी भाजपकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. रत्नागिरी मतदारसंघही आमच्याकडेच राहावा यासाठीही भाजपाची चाचपणी चालू आहे. मात्र काही झालं तरी आम्ही हा मतदारसंघ सोडणार नाही अशी भूमिका शिवसेना पक्षाचे नेते ramdas kadam यांनी घेतली. यावरच आता काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री balasaheb thorat यांनी महत्त्वाचं विधान केलंय. ते 2 मार्च रोजी माध्यमप्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत होते. यावेळी बोलताना त्यांनी आगामी काळात महायुतीतील संघर्ष वाढत जाणार आहे असा दावा केलाय. महायुतीतील तिन्ही पक्षांतील संघर्ष आता दिसू लागलाय. या संघर्षाला सुरुवात झाली, हे फक्त ट्रेलर आहे. जसजशी निवडणूक जवळ येईल तसं तसं खरा सिनेमा पाहायला मिळणार आहे असं balasaheb thorat म्हणाले. ramdas kadam यांनी रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघावर भाष्य केलं होतं. काही झालं तरी आम्ही हा मतदारसंघ सोडणार नाही असं कदम म्हणाले होते. यावेळी बोलताना त्यांनी भाजपावरही टीका केली होती. सर्वांना संपवून भाजपाला जिवंत राहायचंय, परंतु असं होणार नाही. आपण दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्याला हात नको लावू असं चालणार नाही. महायुतीत असं होता कामा नये. कुठल्याही परिस्थितीत रत्नागिरीची जागा आम्ही सोडणार नाही. ती जागा आम्ही लढवणारच. ती आमच्या हक्काची जागा आहे. तिथे आमचा उमेदवार निवडून आलाय असं ramdas kadam म्हणाले.